आलाय 26 तारखेचा, त्यानुसार आपल्याला आता शॉर्ट टाळायच्यात. ओके, ऍटलिस्ट उद्यासाठी किंवा एक्सपायरी होतोपर्यंत आपल्याला शॉर्ट्स टाळायच्यात. त्याचं रिझन असं आहे की डेटा कंटिन्युअस निगेटिव्ह आहे. 5.5 लाखाच्या एवढ्या निगेटिव्ह, हेवी निगेटिव्ह पोझिशन्स FIच्या झाल्या, तर मित्रांनो ह्या कव्हर कराव्या सुद्धा लागतील. या अशा ओपन सोडता येणार नाही. ह्या पोझिशन्स कव्हर करण्यासाठी at least market sideways to negative ठेवावं लागेल किंवा एक फ्लॅट एका रेंजमध्ये ठेवून त्याच्या शॉर्ट पोझिशन ह्या कापाव्या लागतील. मे बी हे करता करता काही एखादी न्यूज आली किंवा काही एखादं ज्या मार्केटचा जो डेटा आहे तो हेवीली अनवाइंड होत राहिला तर मित्रांनो एक शॉर्ट कव्हरिंग रॅली सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. पण चान्सेस तसे नाही आहेत, कारण प्रो आणि FI एकदम स्मार्टली काम करतात आणि स्मार्टली काम करत असताना ते त्या हिशोबाने तो चान्स नाही देणार की एकदमच रॅपिड मुवमेंट त्या ठिकाणी होईल आणि रिटेलर सगळा पुन्हा बाय साईडला घुसेल आणि ते शॉर्ट ऍड करतील. तर हे चान्सेस थोडेसे मला कमी वाटतात, पण शॉर्ट नाही जायचं आपल्याला. ठीक आहे, शॉर्ट थोडेसे टाळायचे. मार्केट निगेटिव्हच आहे, अजून डेटाची डायरेक्शन जी आहे ती निगेटिव्ह आहे, पण एक्सपायरी जवळ आल्या कारणाने आणि मंथली एक्सपायरी आहे मित्रांनो, तर त्या पोझिशन थोड्याशा रिकवर होणं अपेक्षित असतं. ठीक आहे, तर मित्रांनो मी 2 दिवस झाले कुठलाही स्टॉक तुम्हाला